नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता गौरी गणपती येत आहेत आणि त्यांची पूर्वतयारी आपण करून ठेवत असतो. तर अशा फुलवाती आपण बनवून ठेवल्या तर पटकन आरतीला घेता येतात. तर ह्या कुठल्याही मोल्डशिवाय आपण बनवलेल्या आहेत. तर इथे मी वनस्पती तूप घेतलेलं आहे आणि हे तूप आता वितळवून घेतलेलं आहे आपण. तर हे बघा, अर्धे वाटीपेक्षा कमीच आहे आणि हे साजूक तूप घेतलेलं आहे. तर दोन्ही मिक्स करायचे. बाहेर ज्या वाती मिळतात त्याचा वासही येत नाही, तर आपण घरच्या घरीही सुगंधित वाती बनवू शकतो. तर आपण त्यासाठी तर भीमसेनी कापूर घेतलेला आहे. आता हे कापूर आपल्याला याच्यामध्ये असं चुरून घालायचं आहे. वासही छान येतो आणि ह्या कापराचा काळपट धूरही येत नाही. तर हे बघा, हातानेच अशी याची पूड करून टाकायचे. भीमसेनी कापूर नसेल, साधा कापूर टाकला तरीही चालेल. हे थोडंसं कोमट तूप आहे, त्याच्यामध्ये कापूर छान वितळला जातो. एक चमचाभर पूड होईल एवढा असा कापूर घातलेला आहे. हे बघा, छान मिक्स होतोय. तूप थोडंसं अजून थंड होतंय तोपर्यंत आपण फुलवाती करून घेऊया. हे बघा, ह्या कापसाची सरकी काढून घेतलेली आहे आणि छान असा पिंजून घेतलेला आहे. तर आता आपण फुलवाती करणार आहोत. तर असा सगळीकडून कापूस घ्यायचा आणि वरतून त्याला असं पीळ मारायचा, म्हणजे छान फुलवात तयार होती. आणि वात कधी पांढरी ठेवायची नसते म्हणतात. तर इथे मी अष्टगंध घेतलेला आहे आणि त्याला असा छान पीळ मारलेला आहे. तर तुम्ही अष्टगंधाऐवजी हळदी कुंकू पण लावू शकता. तर बाहेर ज्या वाती मिळतात विकत त्याला हळदी कुंकू लावलेलं असतं. तर हे बघा, याच प्रकारे आपण दुसरीही फुलवात करून घेणार आहोत. अगदी पटापट फुलवाती तयार होतात. तर अशा फुलवाती आपण दुपारच्या वेळेस बसल्यावर अशा बनवून ठेवल्या तर सणासुदीच्या वेळेस पटकन घाई गडबडीत अशा फुलवाती घेऊन लावता येतात. तर हे बघा, दुसरीही फुलवात तयार झालेली आहे. तर हे बघा, अशा फुलवाती करून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, आपल्याकडे औषधाच्या बॉटल असतात आणि त्याच्यावरचे झाकण असतात, ते मी घेतलेले आहे. आणि अशी छोटी वाटी आहे. अशा सर्व गोष्टी आपल्याकडे घरात असतात. तर हा मी फ्रीजमधला ट्रे घेतलेला आहे. तर आपल्याकडे चॉकलेटचे बॉक्स असतात आणि त्याचाही मोल्ड म्हणून आपण छान उपयोग करू शकतो. बाहेरही मार्केटमध्ये मोल्ड छान मिळतात चॉकलेटचे. तर हे बघा, ट्रेमध्ये अशा आणि वाटीमध्ये पण मी ठेवून घेतलेल्या आहेत वाती. आता हे आपण चमच्याने असं तूप सोडून घेणार आहोत. तूप सोडताना पूर्ण वात अशी भिजली पाहिजे. तर आता ह्या झाकणामध्ये हे आपण असं तूप सोडून घेणार आहोत. किंवा आपल्याकडे बाहेरून जे आपण विकत आणलेलं असतं चॉकलेट किंवा असे सोनपापडीचे बॉक्स, त्याच्यात पण आपण अशा तुपाच्या वाती भिजवून ठेवू शकतो. तर आता हे सर्व आपण तुपामध्ये वाती भिजवून घेतलेले आहेत. तर ह्या ट्रेमध्ये जागा होती म्हणून मी अजून एक एक वात ठेवलेली आहे आणि तूप सोडून घेतलेलं आहे.
तर ह्या वाती आपण फ्रीजमध्ये 10 मिनिट ठेवल्या होत्या आणि छान फुलवाती तयार झालेल्या आहेत बघा. आता हे झाकण जे आहे हे आपण थोडा वेळ हातावर असं चोळून घ्यायचंय, म्हणजे फुलवात पटकन निघते. तर हे बघा छान फुलवात तयार झालेली आहे. याच प्रकारे आपण सर्व अशा फुलवाती काढून घेणार आहोत आता. तर अशा आपण फुलवाती घरच्या घरीही तयार करू शकतो, अगदी बाहेरून विकत आणल्यासारख्या. हे बघा फुलवाती मस्त तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.